ANN news network. गुन्हेविषयक बातमीपत्र, दिनांक 16 जून 2025. नमस्कार, आपण ऐकत आहात आजच्या गुन्हेविषयक ठळक बातम्या. पुणे शहर गुन्हे शाखेची मोठी कारवाई. खंडणी प्रकरणातील फरार आरोपी शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख सोलापूर जिल्ह्यात पोलिसांच्या गोळीबारात ठार. पुणे पोलिसांकडून 12 लाखांचे मॅफेड्रॉन जप्त, एकाला अटक. कोथरूडमध्ये क्षुल्लक कारणावरून तरुणाला लोखंडी हत्याराने मारहाण. पुणे शहरात घरफोडी आणि दुकानातील चोरीच्या घटनांमध्ये वाढ. फसवणुकीचे प्रकारही समोर. बर्गर किंग फ्रँचायझीच्या नावाखाली 12 लाखांचा गंडा. आता सविस्तर बातम्या. पुणे शहर गुन्हे शाखेची मोठी कारवाई. खंडणी प्रकरणातील फरार आरोपी पोलिसांच्या गोळीबारात ठार. पुणे शहर गुन्हे शाखेने महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यातील एका प्रकरणी मोठी कारवाई केली आहे. खंडणी प्रकरणातील फरार आरोपी शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख, वय 28, रा. सय्यदनगर, हडपसर, हा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथे पोलिसांच्या गोळीबारात ठार झाला आहे. पोलिसांवर गोळीबार करताना त्याला जवाबी कारवाईत ठार करण्यात आले. त्याच्यावर पुणे शहरात खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, खंडणी यांसह एकूण 15 गुन्हे दाखल होते. गुन्हेगार टोळीप्रमुख रिझवान उर्फ टिप्पू सत्तार पठाण याने हडपसर येथील मिळकतीवर बेकायदेशीर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला होता आणि जागा परत मिळवण्यासाठी 20 लाख रुपयांची खंडणी मागितली होती. या प्रकरणी रिझवान पठाण आणि त्याच्या टोळीतील 7-8 सदस्यांवर काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता आणि मोका अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात 9 आरोपींना अटक करण्यात आली होती, तर 8 आरोपी फरार होते. सहाय्यक निरीक्षक मदन कांबळे यांच्या नेतृत्वाखालील पथक शाहरुखच्या अटकेसाठी पोहोचले असता त्याने पोलिसांवर गोळीबार सुरू केला. आत्मसंरक्षणार्थ पोलिसांनी केलेल्या गोळीबारात शाहरुख जखमी होऊन खाली पडला आणि सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेबाबत मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये मृत आरोपी शाहरुख आणि त्याच्या पत्नीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे पोलिसांनी केले 12 लाखांचे मॅफेड्रॉन जप्त, एकाला अटक. पुणे शहर पोलीस दलाच्या अंमली पदार्थ विरोधी पथक क्रमांक 2, गुन्हे शाखा, पुणे शहर यांनी फरासखाना पोलीस स्टेशन हद्दीत मोठी कारवाई करत तब्बल 12,12,360 रुपये किमतीचे 59.400 ग्रॅम मॅफेड्रॉन म्हणजेच MD हा अंमली पदार्थ जप्त केला आहे. या प्रकरणी शरणाप्पा नागाप्पा कटिमणी याला अटक करण्यात आली आहे. दिनांक 14 जून 2025 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक 2चे निरीक्षक सुदर्शन गायकवाड आणि त्यांच्या स्टाफने बुधवारपेठ, बाटाबोळ, लक्ष्मी रोड, पुणे येथे छापा घालून शरणाप्पा कटिमणी याच्या ताब्यातून हा अंमली पदार्थ आणि काही रोख रक्कम आणि इतर ऐवज जप्त केले. या प्रकरणी फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये NDPS act कलम 8 क, 21 ग प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोथरूडमध्ये क्षुल्लक कारणावरून तरुणाला लोखंडी हत्याराने मारहाण. पुण्यातील कोथरूड परिसरात क्षुल्लक कारणावरून एका तरुणाला लोखंडी हत्याराने मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी वैभव शिंदे वय 18 याला अटक करण्यात आली असून त्याचे इतर 3 अनोळखी साथीदार फरार आहेत. दिनांक 13 जून 2025 रोजी सायंकाळी बेडेकर बिल्डिंग समोरच्या गेटजवळ रामबाग कॉलनी, कोथरूड येथे फिर्यादी आणि त्याचा मित्र असताना आरोपींनी त्यांना किरकोळ कारणावरून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांना लोखंडी हत्याराने मारहाण करून जखमी करण्यात आले. या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता आणि आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे शहरात घरफोडी आणि दुकानातील चोरीच्या घटनांमध्ये वाढ. गणेशपेठेतील हमजेखान चौकाजवळ एका कुलूपबंद घरातून अज्ञात चोरट्याने 6,85,400 रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. यामध्ये 65,000 रुपये रोख रक्कम आणि सोने चांदीचे दागिने यांचा समावेश आहे. तसेच कोथरूड परिसरात एका दुकानाचे शटर उचकटून तब्बल 6,84,610 रुपये किमतीचे कपडे चोरीला गेले आहेत. खडकी परिसरातील रेंज हिल्स येथेही एका कुलूपबंद घरातून 3 लाख रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. चंदननगरमध्ये सावलिया ज्वेलर्समधून सोने खरेदी करण्याच्या बहाण्याने एका अनोळखी महिलेने 60,000 रुपये किमतीची सोन्याची अंगठी चोरून नेली आहे. तर वाघोलीतील पूना गाडगीळ ज्वेलर्समधून 3 अनोळखी महिलांनी 16,500 रुपये किमतीच्या सोन्याच्या चमक्या चोरल्या आहेत. या सर्व प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि पुढील तपास सुरू आहे. फसवणुकीचे प्रकारही समोर. बर्गर किंग फ्रँचायझीच्या नावाखाली 12 लाखांचा गंडा. पुणे जिल्ह्यात फसवणुकीचे प्रकारही समोर आले आहेत. देहूरोड पोलीस ठाण्यात गर्ग ट्रेडिंग कंपनीला कर्मचाऱ्याने तब्बल 15,50,000 रुपयांचा गंडा घातल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. तसेच बावधन पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका स्विफ्ट डिझायर कार भाड्याने घेऊन परत करण्यास टाळाटाळ केल्याचा प्रकार समोर आला आहे, ज्यात 4,50,000 रुपयांची फसवणूक झाली आहे. चिखली पोलीस ठाण्याच्या हद्दीत बर्गर किंग या प्रसिद्ध ब्रँडच्या फ्रँचायझी देण्याच्या नावाखाली तब्बल 12,40,500 रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाल्याचा प्रकार उघड झाला आहे. फिर्यादीने franchising.bk.com या वेबसाईटवर अर्ज केल्यानंतर आरोपींनी फ्रँचायझीसाठी रजिस्ट्रेशन फी आणि इतर कारणे सांगून बँकेत पैसे भरण्यास सांगितले, मात्र फ्रँचायझी मिळाली नाही. या प्रकरणी चिखली पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता आणि माहिती तंत्रज्ञान कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या होत्या आजच्या गुन्हेविषयक बातम्या. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा ANN news network. नमस्कार.